पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला, मरण पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला. ए कितीतरी दुनियामध्ये आग झाली माझी वावा, अग शेवटाला करावा लागतो आईचाच धावा. शाहीर, आज आपण कलाकार झालो किंवा शाहीर झालो, अरे वाटेल जर चाललो ना आपल्या ठेचला तर मुकाव नाव कोणाचे ना?
हा हा आईच आहे ना.
आईचे ना. कारण कलियुगात आईला थारा नाही, शब्द नाही.
हा
कारण आताच्या पोराला जर ठेच लागली त्याच्या मुगाव अगं आई येतं. काय ते अगं म्हणजे कोण?
अगं आई बायको.
आणि मग आईला बोलायला.
हा
कारण एका मुलग्यानं आई वडिलांना लाथा बुक्याने मारले, आई बापाच्या गळ्याला दोरी बांधली आणि बायकोला खांद्यावर घेतली आणि तीर्थयात्रेला गेला.
हा कसा पावणार?
याला देव पावल का? अरे ज्या वेळी त्यानं आई वडिलाची सेवा केली तेव्हा देवळातला देव सुद्धा आला आणि त्या मुलग्याला म्हणाला, अरे बाबा आई वडिलाची सेवा केला तुला देवापेक्षाही मोठा असा पुत्र कोण थोर झाला माहितीये का?
हा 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 मान मिळेल. हा.
पुंडलिकान आई सेवेत ध्येय गोतला, पुंडलिकान आई सेवेत ध्येय गोतला, मरण पुन्हा जन्म घ्यावा गाईच्या पोटाला, मरण पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला.